बघा, एका पुलाच्या बांधकामासाठी 6400कामगार काम करत आहेत. दरवर्षी 25% कामगार काम सोडून जातात, तर 2 वर्षानंतर किती कामगार काम सोडून गेले असा प्रश्न. लक्ष द्या, काम सोडून गेलेले, काम सोडून गेलेले कामगार. इथं पहिल्या वर्षी एकूण कामगार मांडा. 25% दरवर्षी कामगार कमी होतात, म्हणजे काम सोडून जातात. 2 शून्याला 2 शून्य घालवा, 64 गुणिला 25 गुणाकार, 25 चौक 100 10, 25 1 150 आणि 10 160, 1600 कामगार पहिल्या वर्षी काम सोडून गेलेले. आता कामगार उरले किती? 6400 वजा 1600, ही वजाबाकी करा. ओके, 6400 वजा 1600, 0 0, 14तून 6 गेले 8, देऊन टाका. 4800 कामगार उरलेत, कामगार उरले. आता दुसऱ्या वर्षी काय, दुसऱ्या वर्षी काम सोडून गेलेले कामगार किती? त्यासाठी 4800 दरवर्षी 25% कामगार काम सोडून जातात. इथं 2 शून्याला 2 शून्य घालवा, 48 गुणिला 25 गुणाकार, 25 8 220, 25 चौक 100 आणि 20 120, इथं 1200 कामगार. आता याची बेरीज करा, कशाची? 1600 आणि 1200ची. पहिल्या वर्षी 1600 गेले, दुसऱ्या वर्षी 1200 गेले. 0 0 6 2 8 1 1 2, 2800 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.